नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आचारी बैंगन मसाला. तर हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने बैंगन मसाला असतो, वांगी मसाला असतो, त्या पद्धतीने आपण आज वांग्याचा मसाला करणार आहोत. तर खूप छान अशी टेस्टी अशी वांगी मसाल्याची भाजी होते. तर जरूर तुम्ही पण ट्राय करा या पद्धतीने. तर अगदी आचार्याच्या हातासारखी चव येते ह्या वांगी मसाल्याला. तर मी त्यासाठी सात ते आठ वांगी घेतलेली आहेत, मध्यम साईजची आहेत ती ती चिरून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे आहेत. यामध्ये मी चार चमचे शेंगदाण्याचं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूट आपण नेहमी वापरतो त्यापेक्षा ह्या भाजीला जास्त वापरायचं, यामुळे आपली भाजी खूप छान मसालेदार होते आणि खूप टेस्टी लागते. यानंतर मी यामध्ये सव्वा चमचा चटणी पावडर घेतलेली आहे, घरगुतीच चटणी आहे. त्या पद्धतीनुसार नंतर आम्ही ह्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेत घेतली आहे. यानंतरनं पाव चमचा धने पावडर घातली आहे, पाव चमचा जिरे पावडर घालून घ्यायची. तर हा सर्व आपला रेग्युलर वापरतो तो मसाला सर्व आपण घालून घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जी टेस्ट आणते ते म्हणजे हे आहे पाऊण चमचा आपण आमचूर पावडर घालणार आहोत. यामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आचारी पण प्रत्येक भाजीमध्ये आमचूर पावडरचा वापर करतात, त्यामुळे त्यांच्या भाजीची टेस्ट ही अगणित असते. याप्रमाणे मी पण पाऊण चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे. आमचूर पावडरची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, जरूर जाऊन पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मी तीन चमचे मीठ घालून घेतलेले आहे. यानंतर हे ह्यामध्ये मधोमध मी एक खड्डा घेणार आहे, छोटासा खोल. यामध्ये आपण आता मी दीड चमचा तेल घालून घेणार आहे. तर पाण्यामध्ये हे मिश्रण आपण कालवायचं नसून तर तेलामध्ये हे मिश्रण कालवायचं, यामुळे भाजीला खूप छान असं कोट येतो. म्हणजे ह्या मिश्रणाला एक वेगळा कोटी कोटिंग येतं. तर खूप छान असं बघू शकता, मस्त असं आपलं हे मिश्रण दिसत आहे. तर हे सर्व एकजीव झाल्यानंतरनं आपण हे सर्व मिश्रण वांग्यांमध्ये छान असं दाबून भरायचं, जेवढं बसेल तेवढं. तर बघू शकता वांगी अशी मधोमध कट करून घेतलेली आहेत, चार भाग केलेले आहेत, म्हणजे चार काप केले आहेत अखंड वांग्याचे. तर याच्या मधोमध आपण हे असा वांगी मसाला हा भरून घ्यायचा आहे. तर मस्त असे ह्याला भरलेली वांगी असं सुद्धा ह्या रेसिपीला म्हणू शकता. तर खूप टेस्टी असं हे मसाला वांगं होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा या पद्धतीने. तर हा आपण आता हे भाजी जी आहे ती आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये सुद्धा खूप चविष्ट ही भाजी होते. तर आमच्या घरामध्ये थोडंसं मऊ शिजलेलं लागतं, यामुळे मी ह्याची दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर मस्त असं आपलं हे सर्व मी वांग्यांमध्ये मिश्रण भरत आलेलं आहे. तर चॅनेलवर जर नवीन आला असेल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरील येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर मस्त असं तर मी ही सर्व वांगी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहेत. तर बघू शकता माझा जे आपण केलेलं मिश्रण होतं ते सर्व कांदा मसाला ते भरपूर राहिलेलं आहे शिल्लक. त्याचबरोबर आपलं मी दोन चमचे लसूण, खोबरं आणि अद्रकचं वाटण घेतलेलं आहे. यानंतर मी कुकरवर मध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर तीन चमचे कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर आपण ही भाजी जी आहे ती कुकरमध्ये करणार आहोत. तर अगदी एका शिट्टीमध्ये सुद्धा होते ही भाजी छान अशी. तर छान असं तर तेल तापल्यानंतर मी ह्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये अद्रक, लसूण, खोबरंचं वाटणसुद्धा घालून घ्यायचं आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपलं जे कांदा आणि जे सर्व मसाल्याचं जे मिश्रण राहिलं होतं ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं एक मिनटं परतून घ्यायचं शिजेपर्यंत कांदा ह्यातला. तर छान असं आता ह्या आपण परतून घेऊया. तर कुकरलासुद्धा खूप टेस्टी होतं. जर तुम्ही टोपामध्ये करणार असाल तर टोपामध्ये सुद्धा खूप छान होते, पण तुम्ही अशी या पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा ही vangyachi bhaji करून पहा, अतिशय भन्नाट अशी चव लागते आणि एका शिट्टीमध्ये इतकी अप्रतिम vangyachi bhaji होते. नक्कीच जरूर करून पहा वांगी मसाला या पद्धतीने. तर मस्त असं आपला आता बघू शकता कांदा हा भाजत आलेला आहे, चांगला तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे. यानंतर आपण यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. यानंतर मग हा सर्व जी वांगी आपण भरून ठेवलेली होती मसाल्याने ती सर्व वांगीसुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर छान असं आता ही वांगी टाकून घेतल्यानंतर एक मिनिट आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे, पण परतण्यापूर्वी ह्यामध्ये अगदी थोडंसं नॉर्मल पाणी ओतून घ्यायचं, कारण की वांगींना चट्टे पडू नयेत आणि चट्टे पडलेली वांगी थोडीशी मग अर्धवट कच्ची शिजल्यागत होतात, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. तुम्हाला जर जास्त रसरशीत हवं असेल तर तुम्ही जास्त ओतू शकता, तर मी ह्यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी ओतून घेणार आहे, बघू शकता. तर यामुळे आपली ही vangyachi bhaji लथबथबी म्हणजे जास्त अशी दाट रस्सा नसणार, दाट रस्सा असणारी करणार आहोत, म्हणजे पातळ सरशी करायची नाही, तर अगदी अशी सुकी लथबथबी टाईपची करायची आहे. तर खूप छान अशी ही वांगी आपली होतात. तर आपण आता ह्या कुकरला ह्याची दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर एका शिट्टीमध्ये सुद्धा खूप छान शिजतं, तर मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे.
आमच्या घरामध्ये जराशी गाळ वांगी शिजलेली आवडतात म्हणूनसाठी. तर मस्त असं मी आता शिट्ट्या काढून घेत आहे. ते शिट्ट्या काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अप्रतिम असं वांगी आपली ही शिजलेली आहेत आणि खूप छान दिसतही आहेत. यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. व्हिडिओ मसाला वांग्याचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही या पद्धतीने रेसिपी करता का नक्कीच जरूर कळवू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान अशी रेसिपी व्हिडिओ घेऊन.